हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Ought to. Ought toचा मराठीत अर्थ केलेच पाहिजे, असायला हवे, यायला पाहिजे किंवा हवे, होऊ नये, ता कामा नये किंवा आव होत आहे. Ought toला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, You ought to work harder. दुसरा वाक्य आहे, I feel that we ought to accept his proposal. तिसरा वाक्य आहे, I think you ought to see a psychologist. चौथा वाक्य आहे, We ought to organize more social events.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.